तर उत्तराखंडच्या Uttarkashi त महाप्रलय झाला, पण या प्रलयानं महाराष्ट्राचं टेन्शन वाढलंय. कारण ढगफुटीची घटना घडली तेव्हा महाराष्ट्रातले 54 पर्यटक तिथे अडकल्याची माहिती समोर आली. पुणे, सोलापूर, नांदेड आणि जळगाव या जिल्ह्यांमधले एकूण 54 पर्यटक गंगोत्रीच्या दर्शनासाठी आले. मात्र ढगफुटीनंतर सगळ्याच पर्यटकांचा संपर्क तुटला आणि त्यांच्या कुटुंबियांची चिंता सुद्धा वाढली. या पर्यटकांमध्ये पुण्यातले 24 जण अडकले आणि विशेष म्हणजे हे 24 जण शाळेच्या रियुनियनसाठी एकत्र आले, पण त्यांचा रियुनियनचा अनुभव फारच थरारक राहिलाय. बघूया. उत्तराखंडमध्ये ढगफुटीचं थैमान, महाराष्ट्राचे 54 पर्यटक अडकले. पर्यटक सुखरूप घरी कसे परतणार? Uttarkashi च्या प्रलयात धराली गाव गायब झालं. ढगफुटीनंतर मातीच्या ढिगाऱ्यानं गावाचं नामोनिशाण मिटवलं. मात्र याच प्रलयात महाराष्ट्राचे तब्बल 54 पर्यटक अडकल्याची माहिती समोर आली आहे. पुण्याच्या आंबेगावातले 24 पर्यटक, जळगावातले 15, नांदेडमधले 11 आणि सोलापुरातील 4 पर्यटक Uttarkashi च्या प्रलयात अडकले. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील 24 जण Uttarkashi त आलेले. शाळेतले मित्रमैत्रिणी मिळून ते चारधाम यात्रेला आलेले. मात्र Uttarkashi त पोहोचल्यानंतर असं काही घडेल याचा कोणालाच अंदाज नव्हता. हे सगळे पर्यटक गंगोत्री इथं दर्शनासाठी आले. मात्र ढगफुटीच्या घटनेनंतर त्यांचा संपर्क तुटला आणि इथे महाराष्ट्रात त्यांच्या कुटुंबियांची चिंता वाढली. अखेर सैन्य दलाच्या जवानांनी 24 जणांची सुखरूप सुटका केली आहे.
आम्हाला गंगोत्रीहून Uttarkashi इथे हेलिकॉप्टरने आणलेलं आहे. सर्वजण सुस्थित आहेत, व्यवस्थित आहेत, कुणीही काहीही काळजी करू नये. बाकीचे सगळेजण पण आता गंगोत्रीहून Uttarkashi ला येणार आहेत. हेलिकॉप्टरमध्ये फक्त 4-4 जण असतात, म्हणून 4-4 जणांना खाली आणलेलं आहे. आम्ही 3-4 जण खाली आलो आहोत, बाकीच्यांनाही आता आणतायत. कुणीही काहीही काळजी करू नये.
जळगावच्या धरणगाव तालुक्यातले 15 तरुण गंगोत्री यात्रेसाठी आले होते. ढगफुटीची बातमी ऐकून तरुणांच्या कुटुंबियांना धक्काच बसला. कुटुंबियांनी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र पुढचे 50 तास मुलांसोबत संपर्क न झाल्यानं संपूर्ण पाळधी गाव चिंतेत होतं. अखेर मुलांचा फोन आला आणि ती सगळी मुलं सुखरूप असल्याचं कळलं तेव्हा पालकांचा जीव भांड्यात पडला.
बरं बरं, काय वय?
वय त्याचे 28.
बरं बरं, कधीपासून गेले ते सगळे मित्र?
ते मंगळवारी गेले 12-1 वाजता.
बरं बरं, आता शेवटचं आपलं बोलणं कधी झालं त्यांच्याशी?
काल झालं बोलणं त्याच्याशी सकाळी 10 वाजता, 10 ते 11 वाजता.
बरं बरं, काय संवाद झाला तुमचा?
कुठे काय असं सांग म्हणतो, भाऊ तो काही सांगून दे ना.
बरं बरं बरं,
किती गेले, किती लोक गेले तुमच्या इथून?
13 लोक गेलेले, 13 लोक गेलेले, 2 13 मुलं.
आता आपली काय मागणी आहे नेमकी प्रशासनाकडे?
ते आम्हाला भेटावं असं.
नांदेडच्या बिलोली तालुक्यातले 11 जण Uttarkashi त आलेले. मात्र ढगफुटीच्या घटनेनंतर त्यांची ताटातूट झाली. मोबाईल यंत्रणा ठप्प झाल्यानं त्यांना एकमेकांशी संपर्क साधणं कठीण झालेलं. ढगफुटीच्या तडाख्यात कोणी सापडले नसावं अशी प्रार्थना सगळेच करत होते आणि शेवटी मोबाईल सुरू झाल्यानंतर सर्व सुखरूप असल्याची माहिती मिळाली. त्यातल्याच एका पर्यटकानं व्हिडिओ शूट करून आपण सुखरूप असल्याचं घरच्यांना कळवलेलं.
नमस्कार, मी सचिन पत्तेवार. काल मी व्हिडिओ पोस्ट केला होता एक, कारण काल थोडासा प्रॉब्लेम झालेला होता. आमची जी 11 लोकांची टीम नांदेडमधून उत्तराखंडमध्ये आलेली आहे ती थोडं विस्कळीत झाली होती. तर आज आम्ही यावेळेपर्यंत सर्वजण एकत्र जमा झालेलो आहोत. यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनाने पण आम्हाला भरपूर मदत केलेली आहे आणि सकाळी मुख्यमंत्री साहेबाचा पण कॉल आलेला होता. परत कलेक्टर ऑफिसला पण नांदेडच्या बोलणं झालेलं आहे. तर आम्ही सर्वजण 11चे 11 लोक आज Uttarkashi मध्ये खराडी या गावात सुरक्षित आहोत. तर काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. धन्यवाद.
तरी आमच्या येथील काही 11 मुलं केदारनाथच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. तरी तिथं अतिशय अतिवृष्टी आणि ढगफुटीचा पाऊस जोराचा झाल्यामुळं त्यांना थोडं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तरी पण आता वातावरण चांगल्या पद्धतीचं आहे आणि आमचे मुलं चांगले सुखरूप आहेत. त्यांचं आमचं फोनवर बोलणं झालं आहे आणि आमचे उपसभापती शंकर यंकम ह्यांच्याशी सुद्धा त्यांचा संवाद झालेला आहे. तरी आता त्यांनी सुखरूप आहेत.
सोलापुरातले 4 तरुण Uttarkashi त अजूनही अडकले आहेत. ढगफुटीनंतर तरुणांनी कुटुंबासोबत संपर्क साधला. आपण सुरक्षित असल्याची माहिती नातेवाईकांना कळवली. मात्र त्यानंतर 20 तास उलटले आहेत आणि मुलांची सध्याची स्थिती काय आहे याची माहिती मिळाली नाही. सोलापूर जिल्हा प्रशासनानं उत्तराखंड सरकारसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे. पर्यटकांना सुखरूप परत आणण्यासाठी राज्य सरकार देखील शर्थीचे प्रयत्न करत आहे. 54 पर्यटक सध्या सुखरूप आहेत. मात्र ढगफुटीमुळे सगळे रस्ते वाहून गेले आहेत आणि अशा परिस्थितीत परतीसाठी पर्यटकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.